ठाणे भिवंडी मल्टी एक्सेल ट्रक पलटी अपघातामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा ठाणे भिवंडी बायपास रस्त्यावर नाशिक मुंबई वाहिनीवर आरडी ढाबा येथे एक एक्सेल ट्रक रस्त्यात पलटी झाला आहे ट्रक रस्त्यामध्ये आडवा झाल्यामुळे त्या दिशेने जाणारा मार्ग पूर्णपणे बंद पडला आहे त्यामुळे वाहनांची प्रचंड गर्दी झाली असून हो लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या आहेत दुचाकी वाहने सुद्धा या ठिकाणाहून पुढे जाऊ शकत नाही पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत सर नक्की काय सांगणार हा जो कंटेनर पडला आहे नक्की माहिती द्या सर काय सदर आ, कंटेनर हा सकाळी साडे अकरा वाजता नाशिक मुंबई वाहिनीवरती आर डी ढाबा येथे चार ड्रायव्हर एक ड्रायवर व तीन क्लिनर होते सदर गाडी पाटील डाव्यापासून पूर्ण गाडीचा कंट्रोल सुटला होता ड्रायव्हरचा आणि सदर गाडी इथे येऊन पलटी झालेली आहे सदर गाडी पलटी झाल्याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कोनगावच्या हातीकडून गाड्या रॉन्ग साईड आम्ही मुंबई नाशिक दाबून आणि रॉन्ग साईड नाशिक मुंबईच्या गाड्या एक लाईननी चालू केलेल्या आहे पोलीस प्रशासनातर्फे आमचं असं आव्हान आहे सदर गाडी निघण्यासाठी पुढील एक ते दीड तास लागेल आणि आमचे पूर्ण प्रयत्न चालू आहे है, दोन हायड्रा ही पोखरेन मागवण्यात आलेले आहे आमचं पूर्ण युद्धपातळीवरती काम चालू आहे तरी पण पब्लिकनं थोडंसं पॅनिक न होता थोडंसं संयम बाळगाव अशी पोलीस प्रश्नात प्रशासनातर्फे विनंती आहे सर याच्यामध्ये काही दुःखद घटना झालेली आहे का, का ड्रायव्हरला लागलेलं आहे ड्रायव्हरला हॉस्पिटलला पाठवलेलं आहे सदरचे तीन इसम पण आहे त्यांच्याबरोबर ते पण आपण हॉस्पिटलला पाठवलेले आहे